तर कोरटकर प्रकरणी indrajit sawant बोलत आहेत, आपण थेट जाऊयात.
कुठलीच कारवाई झालेली नव्हती, त्यांच्यावर गुन्हे सुद्धा दाखल झाले नव्हते, पण त्यांच्यावर गुन्हा दाखल होऊन अ, ज्या पद्धतीनं कारवाई करायची चाललेली आहे त्याबद्दल मला एक अ, शिवाजी महाराजांचा अनुयायी म्हणून समाधान वाटतं.
युक्तिवादादरम्यान तुम्ही उपस्थित वकिलांनी थेट माईक बंद करा अशा पद्धतीने.
त्यांच्याकडे डिफेन्सला काही नसल्यामुळे त्यांनी अ, आमचे आदरणीय असीम सरोदे सर आहेत, त्यांचा काही नव्हतं, मा- माईकच म्यूट करा अशा पद्धतीनं अ, थोडंसं बोलायचा प्रयत्न केला. सरोदे सरांनी त्यावेळेला सांगितलं की तुम्हाला, तुम्हाला सगळ्या महाराष्ट्राचाच आवाज बंद करायचा आहे का, आणि या गोष्टीची दखल सुद्धा माननीय न्यायालयानं घेतली असं वाटतं की त्यांच्यासमोर
त्याद्वारे आवाज मॉर्फ केलाय असं देखील युक्तिवाद त्या ठिकाणी केला जातो.
आपण बघतोय की स्वतः जबाबच त्यांनी दिलेला आहे की सुद्धा आता त्यांनी डिफेंड केलं नाही की मी जो जबाब दिला आहे तुम्हीच फोन केलेला होता असं त्यांनी स्वतः जबाब दिला आहे आणि कोर्टात अजूनपर्यंत केलेलं नाही. अर्थी ए आय आणि ह्या सगळ्या गोष्टी मुळातच एक वेगळ्या पद्धतीनं खोटं बोलायचं म्हणून ते केलेलं होतं.
कार्यकर्त्यांच्या भावना फार संतप्त आहेत.
कार्यकर्त्यांच्या भावना संतप्त असणं साहजिक आहे, कारण शिवाजी महाराजांच्या बद्दल त्या खालच्या थरावर जाऊन बोललेलं आहे, त्याच्याबद्दल सगळ्या महाराष्ट्र, सगळ्या देशभरातल्या शिवभक्तांच्या भावना, सच्चा शिवाजी महाराजांच्या अनुयायांच्या भावना या संतप्त असणं साहजिक आहे. पण माझं त्यांना आव्हान आहे की आपण लोकशाही पद्धतीनं संविधानिक मार्गानं आपण लढावं.
तर Prashant Koratkar ला दोन दिवसांची कोठडी सुनावण्यात आलेली आहे आणि या संपूर्ण प्रकरणावर आता indrajit sawant यांनी भाष्य केलेलं आहे. आधी कोरटकरने हा आवाज मॉर्फ केल्याचा दावा केलेला होता, मात्र तो दावा खोटा ठरलेला असून त्याने स्वतः आता कबुली दिलेली आहे असं सुद्धा त्यांनी म्हटलं.
ऍक्च्युली सर, पहिल्या दिवशी पोलिसांनी सात दिवसाची पीसी मागितली होती, त्यावेळी माननीय कोर्टाने तीन दिवसांची पीसी दिलेली होती. पण खरंच पोलिसांचं कौतुकास्पद काम आहे की त्यांनी तीन दिवसातील बरीच इन्व्हेस्टिगेशन केलेलं आहे आणि त्यातून बरीच प्रोग्रेस दिसून आली. त्यावेळी एखाद्या गुन्ह्याचा तपास करत असताना त्यामध्ये जर प्रोग्रेस दिसून आली तर फर्दर इन्व्हेस्टिगेशनसाठी पीसी ही पोलीस मागत असतात आणि या केसमध्येही तशीच पोलिसांकडून मागणी झालेली आहे. माननीय कोर्टाने त्याची दखल घेऊन दोन दिवस म्हणजे तीस तारखेपर्यंत पीसी दिलेली आहे. जो तीन दिवसाचा तपास झाला त्याच्यामध्ये कोरटकर कुठे कुठे फिरले, कोणत्या वाहनांनी फिरले, त्यांनी कुठेही ऑनलाईन पेमेंटचा पर्याय घेतलेला नव्हता, तर त्यांना आर्थिक मदत कुणी केली, त्यांना वेगवेगळ्या ठिकाणामध्ये राहण्यासाठी, वेगवेगळ्या ठिकाणांवर जाण्यासाठी कुणी मदत केली, त्यांची काही नावं त्यांनी सांगितलेली आहेत. त्या दृष्टीने ते ते व्यक्ती खरंच आहेत का किंवा त्यांनी त्यांना कोणत्या पद्धतीने मदत केली, या सगळ्या गोष्टी हा इन्व्हेस्टिगेशनचा भाग आहे आणि त्या इन्व्हेस्टिगेशन करता पोलिसांनी मागणी केलेली आहे आणि त्याप्रमाणे माननीय कोर्टाने त्यांना दोन दिवस पीसी दिलेली आहे. आपण कायदेशीर मार्ग अवलंब अवलंबलेला आहे, आपण कायदेशीर मार्गाने जात आहोत आणि पोलिसांचं इन्व्हेस्टिगेशन जे आहे ते खरंच कौतुकास्पद आहे आणि आम्ही हीच आशा करतोय की जास्तीत जास्त लवकर हे प्रॉपर इन्व्हेस्टिगेशन.
तर या संदर्भात आता वकिलांनी सुद्धा माहिती दिलेली आहे. आज कोर्टामध्ये नेमकं काय घडलं याची माहिती त्यांनी दिलेली आहे. तीन दिवसात कोरटकर कुठे फिरलेला होता, तो कुठे वास्तव्यास होता, त्यामध्ये त्याला कोणी मदत केली याचे सगळे पुरावे गोळा केले जातील आणि त्याची माहिती पोलिसांनी सादर केली. मात्र प्रत्यक्षात त्याची पडताळणी करण्यासाठी, चौकशी करण्यासाठी आणि तपास करण्यासाठी आता पोलिसांनी कोर्टाकडे अवधी मागितलेला आहे.